नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. आपल्या प्रेक्षकांना नमस्कार करा.
नमस्कार.
तुम्ही कस काय बसले आज इथं?
मी बसले मोबाईल घ्यासाठी.
मोबाईल घ्यायचा?
हा.
कशाला घ्यायचा?
मोबाईल पाहायला घेतला, तुमचं दोघाचं चॅनल पाहायचं.
काय पाहायचं?
दोघाचं चॅनल.
चॅनल पाहायचं.
हा.
बर बर बर. तर मित्रांनो, बघू शकता, या माझ्या आई आहे. मी तिला आका म्हणतो. आका, इकडं बघ जरा, आपल्या प्रेक्षकांना तुझा चेहरा दिसायला पाहिजे. तर मित्रांनो, माझ्या आईची एक तक्रार होती की बाबा, तुम्ही व्हिडिओ बनवता यूट्यूबला, तर मला तुम्ही बघू देत नाही, मोबाईल देत नाही तुम्ही बघायला. तर आज मी तिला मोबाईल घेऊन देणार आहे. तर आज ही आई म्हणली की बाबा, तुम्ही आता मला छोटा मोबाईल देऊ नका, तो तुम्ही मोठा मला असा अँड्रॉइड मोबाईल द्या. कोणता मोबाईल लागतो का तुला?
मोठा लागतो.
मोठा मोबाईल लागतो तुला.
हा.
मग तू आमचे पूर्ण व्हिडिओ पाहत असेल?
हा.
तर मग आपल्या सबस्क्रायबरना काय सांगशील तू? त्याला पण व्हिडिओ पाहायला लावशील ना?
हा.
तर मग आपल्या चॅनलला काय करा सांगायचं त्याला आपल्याला? सांग बरं त्याला एकदा, काय सांगशील?
काय सांगू?
सबस्क्राईब. हां, तर आका, तुम्ही आपल्या प्रेक्षकांना आता काय सांगणार आहे नेमकं? तू मोबाईल घेणार आहे, आपले व्हिडिओ पाहणार आहे, त्यांनी बी आपले व्हिडिओ पाहिले पाहिजे, तर नेमकं त्यांना काय सांगणार आहे तू?
काय सांगू आता?
काय म्हणजे व्हिडिओ पहा म्हणून असं सांगणार ना?
हेडो पहा.
आणि काय करायचं आहे आपल्याला चॅनलला, काय करा?
सबस्क्राईब करा.
हा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, माझी आई शाळा शिकलेली नाही आहे, पण तिला बोलण्याचा प्रयत्न करते ती. तर तुम्ही नक्कीच माझ्या आईचा, आई म्हटली की तुम्ही सबस्क्राईब करा, पण महत्त्वाचं म्हणजे, विशेष म्हणजे आपण माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या आईचा हा व्हिडिओ आहे, तुम्ही सर्वांनी पूर्ण, आता मोबाईल आपण कोणता देणार आहे आईला, हे सगळं तुम्ही संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
सिंधी मार्केटला माझ्या आईला मोबाईल घेण्यासाठी. खूप ट्रॅफिक जाम आहे जालन्यामध्ये. आता आपण कोणत्या तरी एका मोबाईल शॉपवर मोबाईल घेणार आहे. तर आपल्याला समोर दिसते SSD mobile shoppe. तर आपण SSD mobile शॉपीवर आता मोबाईल घ्यायला जाणार आहे. समोर गाय आहे, बघू शकता. या मोबाईल शॉपीवर आपण मोबाईल घेणार आहे. तर ही आहे माझी मम्मी. आता तुम्ही बघू शकता, आपण SSD mobile shoppe या ठिकाणी आलेलो आहे, सिंधी मार्केट. आणि या मोबाईल शॉपीपाशी आपण आता मोबाईल घेण्यासाठी आलो आहोत. ही माझी आई, म्हणजे मी तिला अक्का म्हणतो. तुम्ही बघू शकता, हे आमच्या गावचे सचिन शेठ आहे, शिवराज आहे. तर आता आपण विचारणार आहे तिला की कोणता मोबाईल घ्यायचा. मित्रांनो, आपण आलेले आहे माझ्या आईसाठी मोबाईल घेण्यासाठी. तर आता तिला विचारू आपण कोणता मोबाईल घ्यायचा. बघा आता इथं समोर कोणता मोबाईल तुला चांगला वाटतो.
Redmi का 12X है.
रिअलमी का 12X रिअलमीचा 12X mobile आहे, हा 5G mobile आहे. आता जमाना बदलत चालला, त्यामुळं आईला बी 5Gची स्पीड पाहिजे. आई जरी आपली शेतात काम करत होती, पण आता ती जालन्यात आलेली आहे, तिला बी एकदम स्पीड मध्ये मोबाईल पाहिजे. आता हा 5G mobile आपण आपल्या आईसाठी घेणार आहे. तर फायनल हा घ्यायचा आहे का आपल्याला?
हा, घ्यायचं आहे ना.
जरा कानाला लावून बघा. पहिला फोन कोणाला लावायचा आहे?
नक्कीच.
कृष्णाच्या बापाला पहिला फोन लावायचा आहे आईला, म्हणजे माझे वडील. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा मोबाईल घेणार आहे. SSD mobile shop Jalna या ठिकाणी शिंदे मार्केटला आपण आलेलो आहे. मी बाहेर सांगितल्या प्रकारे आपण या दुकानात आलेलो आहे. तर आपण आता हे मोबाईल फायनल केलेलं आहे आपल्या आईसाठी आणि तो मोबाईल आपण घेणार आहे. हे आमचे मित्र आहे आमच्या दुधना काळेगावचे सचिन सकुंडे. तर पुढचा व्हिडिओ आपण नंतर बघू, एकदा बिलाचं बघून घेतो. आझाद मैदान या ठिकाणी आपलं शॉप आहे फोटोग्राफीचं, आपला फोटोग्राफीचा व्यवसाय आहे. त्या ठिकाणी आपण आपल्या दुकानावर आलेलो आहे आणि आपल्या आईसाठी हा मोबाईल आपण गिफ्ट दिलेला आहे आईला. तर आता आईला विचारू आपण की कसा वाटला, काय वाटला. आता कोणाला फोन लावणार आहे, पहिला फोन कोणाला लावणार आहे? तर पाय आईला आपण हे 12X Realme 12X 5G mobile घेऊन दिलेला आहे. तर कसा वाटला आका तुला हा मोबाईल?
मला चांगला खूप छान वाटला.
खूप छान वाटला.
हा.
आता पहिला फोन कोणाला लावणार तू?
कृष्णाच्या बापाला लावणार आहे.
तर कृष्णाच्या बापाला पहिला फोन लावणार आहे. नंतर आता हे काय काय बघणार आहे या मोबाईल मध्ये तू आता?
हे सगळं पाहणार आहे चॅनल.
कोणतं चॅनल पाहणार आहे?
कोणतं बी पाहणार आहे.
कोणताही पाहणार आहे का?
हा, जे सुचल ते पाहिजे.
तुला हातात येतो का मोबाईल?
हा.
येईन का आता?
हा.
कोणी शिकेल तुला?
तो शिकेलं मला.
हा, मग आता हे मोबाईल मस्त आता व्हिडिओ व्हिडिओ पाहिजे आमचे व्हिडिओ.
हा.
हा हा, मग आता आता कोणाला दाखवायचं मोबाईल आपल्याला?
हा, जाईन ना. हे कृष्णाच्या बापाला दाखायचं.
घरी जाऊन डबल कोणाला दाखवायचा?
हा. कोणाला नाही, बाहेरच्या लक्ष द्यायला याला.
हा, त्याला मोबाईल दाखवायचा. त्या मैत्रिणीला मोबाईल दाखवायचा समजा गावात गेल्यावर किंवा माझ्या लेकान मला मोबाईल घेतला आहे का नाही? बर बर, म्हणजे त्याच्या त्याच्या लेकाला भांडले पाहिजे त्या की पाय हे 100च्या महिला मोबाईल घेऊन त्याला 100 आहे का नाही?
मग काय होतं, काय नाही भांडत.
नाही ना?
हा.
मग आता हे मोबाईल आता किसनाच बापाला दाखवू आपण घरी जाऊन.
हा, दाखवू ना.
तर चला मित्रांनो, हे आपल्या आई आहे आणि आपल्या आईला आपण मोबाईल घेऊन दिलेला आहे. आता आम्ही गावाकडे जाणार आहे. माझे वडील म्हणजे हे जे कृष्णाच बाप म्हणते, म्हणजे आपल्या गावाकडे आपण कसं म्हणतो, बाबा जो काही मोठा मुलगा असतो त्याला त्याच्या नावानं हाका मारत असते नवऱ्याला. तसं माझा भाऊ हा मोठा आहे, कृष्ण आहे त्याचं नाव, त्याच्यामुळे म्हणजे कृष्णाच्या बापाला, म्हणजे तिला वाटतं आता आपल्या नवऱ्याला आपण मोबाईल दाखवला पाहिजे, आपल्या मैत्रिणीला मोबाईल दाखवला पाहिजे. हा, त्याच्यामुळे आता आम्ही घरी जाणार आहे गावाकडे. माझी आई आता फोर व्हीलरमध्ये एंट्री करणार आहे गावाकडे. गेल्या गेल्या तिच्या मैत्रिणीकडे जाईल, आमच्या अण्णाकडे जाईल, लगे मोबाईल दाखवीन, बघा मला मोबाईल घेतला. तर हे घेऊन देण्यामागं म्हणजे आता तिच्या चेहऱ्यावर जे खुशी आहे ती खुशी मला बघायची होती. हेच या व्हिडिओचा उद्देश आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इकडं मोबाईल घेऊन लगे, आता मोबाईल घेतला लगे हातात मोबाईल. हा हा हा. तर मग खरंच आनंदी का मोबाईल घेतला तर?
हा, आनंद आहे.
तर मग आपल्या प्रियांशीला न्यायचं नाही इकडे पाहिजे प्रियांशी. चला, ही आमची प्रियांशी आहे. हिला बी आता गावाकडे न्यायचंय. ती इथं शाळेमध्ये आहे. हे बाजूला मयुरी आहे, मयुरीला चष्मा आहे, तिला दात आहे, ती हसते. हा, आता मोबाईल द्या ठेवून. आपल्या लोकायला कळलंय की मोबाईल घेतलेला आहे आपण. बॉक्स घरी घेऊन जायचं काय हो?
बर. मग हा,
दाखील लागेल समजा बुवा, नवा घेतला होता म्हणून. तर चला मित्रांनो, आता पुढची मजा आपण तिच्या मैत्रिणीला ही कसं दाखवणार आहे, अण्णा आमच्या वडिलाला कसं दाखवणार.
आता मस्त दाखवू. फोन करी जाईन मी.
हा फोन आम हा
फोन मध्ये बोला जाईन, काय चाललं काय नाही, मी जाण्याला आहे.
बर बर, चला मग आता गावाकडे आता चला चला मित्रांनो, गावाकडे जाणार.
हा, व्यवस्थित राहायचं.
तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे आपल्या गावाकडे. आता आमच्या आईला मोबाईल घेऊन द्यायला तिला वाटलं आता मोबाईल दाखव, त्याच्यामुळे आता आईची रिक्वायरमेंट आहे आमच्या की घरी गेल्यानंतर आमच्या अण्णाला मोबाईल दाखवायचा आहे. त्यामुळे आता तिला आम्ही घरी चाललेलो आहे. समोर आमच्या प्रियांशी आहे, दाखवा जरा प्रियांशीला. प्रियांशी बाळा बघा जरा इकडं, आपल्या प्रेक्षकांना काय सांगसान प्रियांशी बाळा तुम्ही?
मी का?
हा, इकडे चेहरा करून सांगा, इकडे चेहरा करून असा, इकडे चेहरा करा, वाकडा नका करू, इकडे करा असा, इकडून. हा, इकडून सांगा आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार तुम्ही आता?
आपण कुठे चाललो?
नाही नाही, प्रेक्षकांना काय सांगणार ते बरोबर सांगते ते. काय सांगणार आपल्या प्रेक्षकांना तुम्ही? आपण कुठे चाललो ते सांग, जाऊ दे आता.
आपण कुठं चाललो? गावावर.
गावाकडे चाललो आपण. गावाकडे कशाला चाललो आपण?
अण्णाला फोन दाखवला.
अण्णाला फोन दाखवला.
हा.
बर बर, तुला फोन आवडला का?
हा.
आवडला?
हा.
आणि तू काय, तो काय कामाचा ते आवडून तू काय करणार ते फोनचं? हा, काहीच नाही करणार.
काहीच नाही.
अण्णाला बोलशील तू बी, आहे की नाही? हा बर
हा.
चला मित्रांनो, आता आपल्या आका, आमची आई बघा पाठीमाग बसलेली. तिनं चष्मा घातलेला आहे, तिचा चष्मा गोल आहे. <laughs> ती हसत आहे. चला, आपल्या प्रेक्षकांना काय सांगणार आका तू आता?
मी आता सगळं सांगणार आहे. माल गेलं पाहणार आहे मी.
हा.
मोबाईल घेतला मग आपल्या लेकाना, आपला लेक मोठा हो, मी गादीवर बसू, मी चांगलं हो, त्याचं बी चांगलं हो.
असं आहे का? कोणाचं चांगलं हो?
सगळ्याचं चांगलं हो.
हा, म्हणजे बा सगळ्याचं चांगलं हो, आहे की नाही?
हा.
त्या माग आपलं बी चांगलं हो.
हा.
बर बर बर. नेमकं आता गेल्या गेल्या तर समजा
बाबाजीला, सासरूबाला, त्याला सगळ्या भेटणार आहे.
सगळ्याला भेटणार समजा.
हा, माल ते पाहणार आहे मस्त.
हा. कुठं मला पाहणार आहे, घरावर का?
वा.
हा, मला कुठं पाहणार आहे?
वावरात जाणार आहे, येडा करायला जाणार आहे.
असं मला वाटलं काय घरावर माल पाहणार आहे.
नाही ना, घरावर कसं येणार?
बर, नाही, सोयाबीन चांगली आलेली आहे आपली देवाच्या कृपेने, काही टेन्शन नाही आहे, चांगला माल होणार आहे. हा, पांडुरंगाचं दर्शन घेतलेलं आहे तू आता पंढरपूरला जाऊन.
हा, पांडुरंगाचं दर्शन.
मग पांडुरंगाला काय मागणं मागितलं तू?
पांडुरंगाला मागणं मागितलं मोठा मग आपल्या लेकाला बंगला हो.
असं आहे का? बर.
मस्त बंगला हो, बंगल्यात राहू. पैशाची कोशाच मी करू.
काय करू?
पैशाची भरपाई की मी करीन.
असं आहे का?
हा.
बर बर. तर मग आता आपण समजा निघलेलो आहे आता गावाकडे.
हा, गावाकडे निघलेलो आहे आपण.
बर बर. चालतं मग आता पोहोचू आता घरी, होय की नाही? मयुरी, आपल्या प्रेक्षकांना काय शब्द सांगणार तू, जरा काही सांगणार आहे का?
मी का आता आम्ही चालले, आता नवीन मोबाईल घेतला आम्ही आईसाठी. आता आम्ही आमच्या पप्पांना दाखवणार आहे, आमच्या घरच्यांना दाखवणार आहे.
हा हा.
म्हणलं.
हा, आता आई पुन्हा खूप आनंदी आहे, तर आई त्यांच्या मैत्रिणींना दाखवणार आहे पहिले.
हा, तिच्या मैत्रिणीकडे मोबाईल नाही का?
हा, त्यामुळे त्यात पहिले मैत्रिणींना नेऊन दाखवणार आहे मोबाईल.
बर.
चला आता आपण जाऊया गावाकडे.
पोहोचू आता आपल्या घरी आणि आपण आता मजा बघणार आहे की आई कशा प्रकारे सांगणार आहे, ही सगळी मजा आपण आता गावाकडे गेल्यावर बघणार आहे.
हो.
तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपल्या पुढं बकरे आलेले आहे.
आपण सगळ्याला दाखवू फोन.
अरे हर हर हर. <laughs>
चला आता.
मित्रांनो, आपण आलेलो आहे आता घरी. चला आता आका उतरणार आहे. आता आलेलो आहे गावापाशी. हा, हातात मोबाईल आहे तिच्या, खुशी झालेली तिला. चला आता आपण चाललेलो आहे आपल्या घरी. हा, तर आपण आता घराकडे चाललेलो आहे. घर उघडलं आई ना.
चला, आता हे आका आलेली आमची.
आता कायच करा बाई.
हे आमची आजी आहे.
हा. काय आजीचा फोटो काढतो बापा.
आमच्या काकू आहे.
हा, पा पा.
आणि मग येत नाही तर काय? कृष्ण बापाला असा फोन फोन लावी जाईन. हे असा चॅनल पाहत जाईन, कोणचं आहे कोणचं नाही.
एवढा आणला का?
हा, हे फोन आला. हा. हा, हे काय?
नाक मध्ये.
आता या सोबतीनीला दाखीन. मग हे बाबाजी आहे, हे मालक आहे. मला आनंद झाला फार. मी आता थोड्या दिवसाला मी बंगला घेणार आहे.
ही नसती की घरी आबाद.
हे मोबाईल घेतला.
बाई, येतं काय त्याच्यातलं? नात
बाबाजी, कस काय आहे, काय आहे?
मी सांगेन ना.
हा, कस काय आहे?
बरं आहे.
बोला ना.
चांगलं आहे ना. आता तुला गप्पा
मी आता सोबतीनीला दाखणार आहे, कृष्ण बापाला फोन करणार आहे, काय चाललं शेतीत, काय नाही, काय करते घरचे माणसं, काय नाही.
हो, खरं आहे. चौकशी पाहिजे ना तिकडे.
15 दिवसाला आपली चक्कर घाली नाही.
हा, बरोबर.
महिन्याला घालणार आहे.
बरोबर.
स्वतः आपलं घर आहे, आपल्या घरातून कुठं जाणार आहे आपण?
नाही नाही, तुम्हाला कुठं जा.
अरे बोला ना, मी काय करू मग? या मोबाईल घेतलेला आहे, तुम्ही काय करता काय नाही मला कळलं पाहिजे. मी जाण्यात आहे, पोरगीला शिकायला आहे, पोरगी शाळा टाकली.
बस आहे ती ठोल.
मी तुम्हाला विचारणार आहे शेतीत काय करता?
आपण चालली आता, चला आता बाहेर.
आमच्या आका चाललेले आहे बाहेर आता. बघा, आता ती तिच्या मैत्रिणीला मोबाईल दाखवणार आहे.